आपणा सर्वांनाच माहीत आहे की स्त्रियांना आपले दागिने फार प्रिय असतात आणि आता हे काही नव्याने सांगायला नको. मात्र देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि या देशाचं आपण देणं लागतं. हे वाक्य पूर्णपणे जगलेले व्यक्ती म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर. आणि सावरकरांच्या याच एका ओळीपासून प्रेरित होऊन पुण्याच्या एका शिक्षिकेने आपले प्राण वाचवणाऱ्या सैनिकांसाठी त्याच दागिन्यांच्या मदतीने अभिमानास्पद असं कार्य केलंय. तर कोण आहेत त्या शिक्षिका आणि त्यांनी असं काय कार्य केलंय की त्यामुळे खूप मोठा प्रश्न जवळजवळ मार्गी लागलाय असं म्हणायला हरकत नाही. हेच आज आपण जाणून घेणार आहोत Prime Samwadच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करते. भारतीय लष्कर म्हणजे देशाचा अभिमान आहे. आज ते सीमेवर आहेत म्हणूनच आपण सीमेच्या आत सुरक्षित आहोत, किंबहुना म्हणूनच आपण स्वातंत्र्य अनुभवत आहोत असं म्हणायला हरकत नाही. सर्वात उच्च स्थानावर देश, राष्ट्र सर्वप्रथम अशी भावना ठेवून अगदी कोणत्याही परिस्थितीत देशाचं रक्षण करायचं हाच ध्यास त्यांच्या मनी असतो. पण अनेकांचे प्राण वाचवणाऱ्या या आपल्या सुपर हिरोचा जर प्राणवायूच्या अभावाने मृत्यू होत असेल तर? अशीच काहीशी परिस्थिती आहे सियाचीन इथली. सियाचीन हिमनदी हे भारताच्या हद्दीतील सर्वात उत्तरेचं टोक आहे. सियाचीन हिमनदीचा जगात सर्वात जास्त मोठ्या हिमनद्यांमध्ये समावेश होतो. ही हिमनदी काराकोरम पर्वतरांगेमध्ये आहे. हिची एकूण लांबी 70 किलोमीटर असून ही काराकोरम पर्वतरांगांमधील सर्वात लांब हिमनदी आहे व अध्रुवीय हिमनद्यांमध्ये लांबीमध्ये दुसऱ्या क्रमांकाची हिमनदी आहे. पण झालंय असं काही की सियाचीन हिमनदीवर पाकिस्तानने हक्क सांगितला आहे आणि यामुळेच पाकिस्तान सतत सियाचीनवरती आपला हक्क दाखवण्यासाठी कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रयत्न करत असतो आणि त्यामुळेच भारतीय सरकारने इथे कायमस्वरूपी सैनिकांची चौकी स्थापन केली आहे. इथे भारताच्या व पाकिस्तानाच्या लष्करांच्या चकमकी होत असतात. पण एवढं सगळं होऊन सुद्धा आपले सैनिक नेहमी चोख प्रत्युत्तराला तयार असतात. पण सियाचीन हिमनदीवर अतिशय टोकाचं थंड हवामान असल्याने बरेचसे सैनिक तसल्या गोठवणाऱ्या हवामानामुळे मृत्युमुखी पडतात आणि दुश्मनाला न घाबरणाऱ्या आपल्या सैनिकांना नैसर्गिक अडथळ्यांसमोर आपले हात टेकवावे लागतात. प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे अनेक सैनिकांचा इथे जीव जातो. मात्र यासाठीच पुण्याच्या एका शिक्षिकेने एक महत्वाचं पाऊल उचललं आहे. सियाचीनमध्ये अनेक भारतीय जवान प्राणवायूच्या उणीवेमुळे मृत्युमुखी पडतात. त्यासाठी सियाचीनमध्ये ऑक्सिजन प्लांट बसवण्याची व्यवस्था पुण्यातील सुमेधा चितळे यांनी केली आहे आणि मुख्य म्हणजे यासाठी त्यांनी आपले सर्व दागिने मोडले आहेत. देशभक्तीसाठी काहीतरी करायचं असं अनेकांचं स्वप्न आणि तळमळ असते आणि त्यातूनच सुमेधा चितळे यांनी ऑक्सिजन प्लांटसाठी येणाऱ्या खर्चासाठी आपले सारे दागिने मोडले. या संबंधी एका मुलाखतीत त्यांना एक प्रश्न विचारला गेला की जर दागिने विकून पैसे जमा झाले नसते तर? तेव्हाही त्या तेवढ्याच अभिमानाने म्हणाल्या, माझ्याकडे जे आहे ते सर्व देण्याची माझी तयारी आहे. हे वाक्य एका शिक्षिकेचं आहे यावर विश्वास ठेवणं थोडं कठीणच आहे, कारण त्यांनी आपल्या शिक्षकी पेशाच्या पलीकडे जाऊन काम केलं आहे. आता ऑक्सिजन प्लांट म्हणजे नक्की काय असा प्रश्न सुद्धा बरेच जणांना पडला असेल. तर ऑक्सिजन प्लांट म्हणजे ऑक्सिजन निर्माण करण्यासाठी डिझाईन केलेली औद्योगिक प्रणाली. यामुळे ऑक्सिजन अभावी मृत्युमुखी पडणाऱ्या सैनिकांना खूप जास्त फायदा होणार आहे.
फार पूर्वीपासून म्हणजे अगदी 1999 पासून सुमेधा ह्या आपल्या पतींसोबत मिळून सैनिकांसाठी काम करत आहेत आणि यासाठी त्यांनी एक संस्था सुद्धा सुरू केली आहे. लष्करासाठी म्हणा किंवा देशासाठी निस्वार्थपणे काम करण्याची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली असं विचारल्यावर त्या म्हणतात, आपल्या प्राणांची काळजी घेणाऱ्या जवानांसाठी प्राणवायू देणं म्हणजे सौख्याचंच काम आहे. वायुदलातून राष्ट्राचे सेवा करणारे पती आणि आर्मी ऑफिसर असणारा मुलगा हे दोघेही माझ्यासाठी प्रेरणाच आहेत. सोबतच दुसऱ्याने काय कसं करावं या गोष्टीत आपला वेळ घालवण्यापेक्षा मी कुठे आणि कसं काय करू शकते हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. स्वतः पलीकडे आणि स्वतः अगोदर राष्ट्र प्रथम आणि राष्ट्राचा विचार झालाच पाहिजे. सियाचीनमध्ये एकेकाळी कार्यरत असणाऱ्या कॅप्टन बाना सिंग यांच्याशी बोलताना त्यांना भेटून कळलं की आपल्या जवानांना तिथे श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतो, कारण तिथे प्राणवायू नाहीये जो आपल्याला इथे सहज उपलब्ध होतो. मग ती समस्या लक्षात घेण्यासारखी आहे असं वाटलं. गोठून जाणाऱ्या वातावरणात आपल्या सैनिकांना श्वास घेण्यासाठी आपण मदतीसाठी काय करू शकतो याचा अभ्यास मी अगदी 2015 पासून सुरू केलेला आणि तेव्हा कुठे ऑक्सिजन प्लांटचं सोल्युशन डोळ्यासमोर आलं. परमेश्वराने बुद्धी दिली, समाजाने साथ दिली आणि सैन्य दलाने संधी दिली म्हणून हे कार्य करणं शक्य झालं असं सुमेधाजी म्हणतात. अगदी जो ऑक्सिजन प्लांट बसवण्यासाठी त्यांनी एवढी धडपड करून सुद्धा त्यांचं नाव सुद्धा त्याच्यावर नाहीये, याचा तसूभर सुद्धा फरक त्यांना पडला नाहीये, कारण काम हे सैनिकांसाठी आहे, नावासाठी नाही असं त्यांचं मत आहे. आणि यावरूनच देशावर असणाऱ्या त्यांच्या अफाट प्रेमाची जाणीव आपल्याला होते. देशासाठी काहीतरी करण्याची तळमळ असली की मार्ग नक्कीच दिसतो. इच्छा तिथे मार्ग याचंच उदाहरण म्हणजे सुमेधा चितडे यांच्या या कार्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि हो, असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Prime Samwad या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.